प्रसिद्ध क्रिकेटपटू ajinkya rahane यांच्या वडिलांच्या कारचा कागल इथं अपघात झाला होता. या अपघातात इचलकरंजी इथली वृद्धा ठार झाली आहे. या प्रकरणी कार चालक madhukar rahane यांना पोलिसांनी सीआरपीसी कलम एक्केचाळीस प्रमाणे नोटीस बजावली होती. त्याप्रमाणे rahane आज कागल पोलीस ठाण्यात हजर झाले. पोलिसांनी जबाब घेऊन त्यांना कारसह सोडून दिलं. प्रसिद्ध क्रिकेटपटूच्या वडिलांसंबंधी प्रकरण असल्यानं ते वरिष्ठ पातळीवरून हाताळलं जातंय.
पुणे बेंगलोर महामार्गावर कागलच्या जोड पुलावर कारनं ठोकरल्यानं इचलकरंजीतल्या वृद्धेचा मृत्यू झालाय. आशाताई दादासाहेब कांबळे असं मृत महिलेचं नाव आहे. गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. अपघातग्रस्त कार प्रसिद्ध क्रिकेटपटू ajinkya rahane यांचे वडील madhukar rahane यांच्या मालकीची आहे. madhukar rahane स्वतः ही कार चालवत होते. आपल्या कुटुंबासह सहलीसाठी ते मुंबईहून तारकर्लीला जात असताना हा अपघात घडला. या प्रकरणी स्वाती ढोबले यांनी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्याप्रमाणे पोलिसांनी rahane यांच्या विरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. तसंच अपघातग्रस्त कारही ताब्यात घेतली होती. गुरुवारी रात्री सात वाजता या गुन्ह्याची पोलिसात नोंद झाली. त्यानंतर रात्री उशिरा rahane यांना सीआरपीसी कलम एक्केचाळीस प्रमाणे नोटीस देण्यात आली होती. एखाद्या प्रकरणात आरोपीला पाच वर्षापेक्षा कमी शिक्षा होणार असेल तर त्याला अटक करू नये असा कायदा आहे. या कायद्याचा आधार घेऊन पोलिसांनी rahane प्रकरणात त्यांना ही नोटीस बजावली आहे. त्याप्रमाणे rahane आज कागल पोलीस ठाण्यात हजर झाले. पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर rahane kolhapurातील हॉटेलमध्ये गेले. वरिष्ठ पातळीवर या प्रकरणाची दखल घेण्यात आली आहे. त्यामुळं पोलिसांनी जलद हालचाल करत स्वतःहून rahane यांची कार त्यांना पोहोच केली. तसंच त्यांच्या जबाबावर सह्या घेतल्या. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील माळगे हे करतायत. चार्जशीट तयार करून त्याच्याबरोबरच rahane यांना न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.